नमस्कार. वास्तुशास्त्रात घरातील सोनं परत कसं आणता येईल या संदर्भात महत्त्वाचा उपाय सांगण्यात आलेला आहे की आपल्यापैकी असे अनेक जण आहेत की ज्यांना आयुष्यात कधी ना कधी पैशाची कमतरता भासते. अशा वेळी आपण एकंदरी कर्जही काढतो, मित्र नातेवाईकांकडून पैसे उसने घेतो किंवा अगदी गरज भासल्यास नाईलाजाने आपण घरातील सोनं गहाण ठेवतो. अशावेळी कर्ज काढलेले फेडतो येऊ शकते. मित्राचे उसने घेतलेले पैसे काही कालावधीने परत करता येते, पण गहाण ठेवलेले सोनं परत कसं आणायचं असा प्रश्नही पडतो अनेकांना. वास्तुशास्त्रातील घरातील सोनं परत कसं आणता येईल याचा महत्त्वाचा उपाय सांगण्यात आलेला आहे की या उपायाच्या माध्यमातून तुम्ही तुमचे दागिने घरात आणू शकता. सोनं जर गहाण ठेवले असेल तर ते लवकरात लवकर सोडवण्याकरता हा उपाय करा. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला लवकरात लवकर सोनं हवे असेल तर त्यासाठी तुम्हाला पैशाची सुविधा करावी लागते. कोणाकडून तरी पैसे उसने घ्यावे लागतात. अनेकदा लोक सोनं सोडवण्यासाठी कर्ज देखील काढतात. या दरम्यान आपल्याला मेहनत तर घ्यावीचीच असते, उत्पन्नाचे साधन तर वाढवायचीच आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही काही उपाय देखील करू शकता की तुमचं सोनं सोडवू शकता. त्यामुळे तुमचं गहाण ठेवलेले सोनं लवकरात लवकर घरात येईल. एका काचेची वाटी घ्या. ही वाटी तुम्हाला घराच्या पश्चिम कोपऱ्यात किंवा पश्चिम दिशेला असणारा कपाट त्या ठिकाणी ठेवायची आहे. ही वाटी रिकामी ठेवायची आहे. त्यानंतर त्यावेळेस तुम्ही दुकानात जाता तेव्हा 5-5 रुपयाची नाणी जी पिवळ्या रंगाची असतात ती नाणी तुम्ही वाटीत जमा करायची आहेत. जशी जशी तुम्ही ती नाणी जमा करत जाल त्यानंतर लवकरात लवकर तुमच्या घरात तुमचं गेलेलं सोनं परत मिळेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.